नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस आज वरे मंगळवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज इडशी मध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय नवी आली असाल तर शेतकरीदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील